नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गतहारी अमावस्या असे अनेक नावांनी ओळखले जाते. ashadh dipamavsya हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या आषाढ अमावस्येला दीपपूजन केलं जातं. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये सर्व दिवे स्वच्छ करून प्रज्वलित केले जाते आणि त्या दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे देखील स्वागत केले जाते, कारण या आषाढ अमावस्येच्या दुसऱ्याच दिवशी पवित्र श्रावण महिन्याची देखील सुरुवात होत असते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, तसेच त्यांच्यासाठी काही ठिकाणी दिवे देखील लावले जातात, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष हा नाहीसा होतो. धार्मिक दृष्टीने ही दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्येला पितरांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील. 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा पितरांसाठी कुठे दिवा लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला दीप अमावस्येला करायचा आहे. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळी केला तरीही चालेल आणि संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला पितरांसाठी या एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण ही जी दीप अमावस्या आहे तर ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपले पितृ जे असतात तर ते मृत्यू लोकांतून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृतृप्त होण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरामध्ये दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर बघा, पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांकडून झालेल्या काही चुकीच्या कामांमुळे किंवा त्यांच्या आत्म्याला शांती न मिळाल्याने त्यांच्या वंशजांना भोगावे लागणारे दुःख किंवा अडचणी. आणि हा जो पितृदोष आहे तर हा आपल्याला 3 पिढ्यांचा लागत असतो. आणि म्हणून आपल्याला आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती प्रत्येक अमावस्येला करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर विवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात. म्हणजेच काय, घरामध्ये बघा सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, सतत वाद विवाद क्लेश होत असेल किंवा आपल्या घरामध्ये बघा लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नाही, तर याला देखील पितृदोष जो आहे तर तो कारणीभूत ठरू शकतो. त्याचबरोबर आपला एखादा व्यवसाय आहे किंवा आपण एखादी नोकरी करत आहेत तर त्यामध्ये अपयश येतं, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा आपला उद्योग व्यवसाय जो आहे तर तो देखील चांगला चालत नाही, तर इथे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणं, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जाणं, संतान प्राप्तीमध्ये अडचण येणं किंवा आपल्या घरातील जे मुलं असतात तर सतत किरकिर करतात, चिडचिड करतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात किंवा आपला आर्थिक नुकसान जे आहे तर ते देखील पितृदोषामुळे होत असते. आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार जे आहेत तर ते सुद्धा पितृदोषामुळे येत असतात. आणि म्हणून आपल्याला या दीप अमावस्येला या काही समस्या जर आपल्या घरामध्ये असेल तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा का लावायचा आहे, तर दिव्याला प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जर आपण पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा जर या एका ठिकाणी जर लावला तर बघा आपल्या आयुष्यात जो काही अंधार आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात आणि पितृ देखील प्रसन्न होत असतात.
तर आपल्याला हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी 12 वाजण्याच्या आत तुम्ही हा दिवा लावा आणि जर संध्याकाळी करणार असेल तर सायंकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतर ना रात्री 12 वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, स्वच्छ धुवून काढा, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. किंवा मग तुम्ही एक कणकेचा दिवा जर घेतला तर अतिशय उत्तम. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून कणकेचा दिवा जर तुम्हाला घेणं शक्य झालं तर तोच घ्या, नसेल शक्य तर एक मातीची पंती घ्या. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल त्यामध्ये घाला आणि त्यामुळे थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर यावेळेला हळदी कुंकू लावायचं आहे. प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घरामध्येच जो पिण्याचा माठ असेल, फिल्टर असेल किंवा हंडा असेल, जे पण आपलं पिण्याचं भांडं घरामध्ये असतं तर तिथे तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या पितरांचा वास जो असतो तर तो आपल्या घरामध्ये जिथे पाण्याचं स्थान असतं तर तिथे असतो, म्हणून तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा जर तुम्ही सकाळी लावला तर कमीत कमी दुपारी 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्या. संध्याकाळी पुन्हा त्याच दिव्यामध्ये तेल घालून हा दिवा तुम्हाला रात्री पण लावायचा आहे आणि सकाळी पण लावायचा आहे. आणि जर रात्री तुम्ही हा दिवा लावणार असेल तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील एवढं तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर पुढचा दिवा देखील आपल्याला पितरांच्या स्मरणार्थच लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती. या दिवशी आपले पूर्वज जे असतात ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती येऊन थांबलेले असतात. तिथून ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं त्यांना आमची आठवण येते की नाही, म्हणून त्यांची आठवण म्हणून आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. सेम असाच दिवा तुम्हाला लावायचा आहे. कणकेचा तुम्ही दिवा घेतला तरी चालेल, मातीची पंती घेतली तरीही चालेल. सेम तुम्हाला हेच तेल, अशाच वाती आणि असाच दिवा तुम्हाला लावून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. आता कुठे लावायचा आहे? जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याजवळ तुम्हाला एक ग्लास भरून पाणी सुद्धा ठेवायचं आहे. यानंतर पुढचा दिवा तुम्हाला आपल्या घरामध्येच, आपल्या वास्तूमध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. आता हा दिवा देखील तुम्ही याच पद्धतीने लावायचा आहे. एक ग्लास भरून पाणी घ्या, 5 अगरबत्त्या घ्या आणि यानंतर आपल्या घरामध्येच किंवा घराच्या बाहेर तुम्हाला जर हा दिवा लावायला जागा असेल तर दक्षिण दिशेकडे तोंड करून हा तुम्हाला दिवा लावायचा आहे. 5 अगरबत्ती लावायच्या आहेत, पाणी ग्लास भरून ठेवायचं आहे, दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे आणि दक्षिण दिशेला बसून तुम्हाला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे.
पितरांना प्रार्थना करायची आहेत, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद जो आहे तर तो सदैव आमच्या कुटुंबावरती राहू द्या, घरामध्ये पितृदोष असेल तर तो नाहीसा होऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बघा, या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, माता लक्ष्मी वास करते, भगवान विष्णू देखील या वृक्षामध्ये वास करतात आणि ही तिथी जी आहेत अमावस्या तर ती माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्या पितरांना समर्पित असते आणि म्हणून हा दिवा जर तिथे लावला तर पितृदोष हा देखील दूर होतो, माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. आणि म्हणून पिंपळ वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला संध्याकाळी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल, वाहतं पाणी असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा आवर्जून लावा. vastushasraनुसार या दीप अमावस्येला जर आपण नदी, तलाव या ठिकाणी जर दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात, नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दीप अमावस्येला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, पितरांची आठवण म्हणून या ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे आहेत. शक्य असेल तर तुम्हाला जिथे मी दिवे लावायला सांगितल्या त्या सर्व ठिकाणी तुम्ही दिवे लावू शकता. जर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लावणं शक्य नसेल तर किमान एका ठिकाणी तरी तुम्ही आपल्या पितरांसाठी दिवा हा आवर्जून लावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.